हम्म.
जय श्रीराम. अ, सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे आपण ज्या गोष्टी ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होतो त्या त्याची घडी आता फक्त एक दहा बारा तासावर आलेली आहे. मग मी एवढं भाग्यवान समजतो की राम अ, मूर्ती रामाची मूर्ती ही प्रतिष्ठापना अयोध्येला व्हायला लागली आहे. त्यानिमित्त आम्ही आमच्या आस्था रोटी बँक यांच्याकडून व दीपक भाऊ निकाळजे सामाजिक संघटनेकडून दिवाळी साजरी करण्यात आलेली आहे. दिवाळी म्हणजे टोटली काय आहे, तर आपण दिवाळीला कसं लायटिंग करतो, पताके लावतो, मंडप मारतो, ह्या पद्धतीनं आम्ही अ, गल्लीत रोषणाई केलेली आहे. आणि त्यानिमित्त एक दोनशे जणाला आम्ही जेवणाचं आजच चालू केलेले आहे. जेवण वाटप आजच केलेलं आहे, उद्या सगळीकडे असणारच आहे. त्यानिमित्तानं मी आम- आम्ही काय केलं विचार त्याच्यात, तर आज बी गोरगरिबांना काहीतरी रामाच्या नावानं, रामभक्तीच्या नावानं आपल्याला काहीतरी देणं लागतं, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतं, म्हणून सफरचंद, मोसंबी, केळी, अ, पेढे, चपाती, भाजी, आमटी अशा प्रकारे आम्ही आजचा वाटप केलेला आहे. आस्था म्हणजे आस्था रोटी बँक, आस्था तिथे रास्ता आहे. आस्था रोटी बँक कधीही कुठेही आ, उपाशी लोकं राहू नये म्हणून आस्था रोटी बँक सातत्याने काम करत आहे.